न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग प्रशालेमध्ये डॉक्टर CV Raman यांचा जन्मदिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय उपशिक्षणाधिकारी प्रणिता कुमावत उपस्थित होत्या. या निमित्ताने 15 दिवस आधीपासूनच वेगवेगळ्या वर्गांसाठी वैज्ञानिक स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये विज्ञान उपकरण निर्मिती, विज्ञान बॅजेस स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, विज्ञान प्रश्नकोडे, विज्ञान विषयक रांगोळी स्पर्धा, स्केलेटन प्रकृती स्पर्धा, तसेच आयसर ही वैज्ञानिक संस्था आणि तारांगण पाहण्यासाठी क्षेत्रभेटी आयोजित केल्या गेल्या. विद्यार्थ्यांसाठी फिरती विज्ञान प्रयोगशाळा बोलावून विद्यार्थ्यांना रंजक विज्ञान प्रयोग दाखवले गेले. विज्ञान दिनानिमित्त मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची भव्य रांगोळी फरसबंद चौकात साकारण्यात आली. या सर्व उपक्रमांना मुख्याध्यापिका चारुता प्रभुदेसाई, जयंत टोले, अंजली गोरे, मंजुषा शेलुकर तसेच विज्ञान प्रमुख प्रतिभा जक्का, राधिका देशपांडे, प्रतिभा वडनेरेकर, सिद्धी देशपांडे, हेमंत पाठक, दीप्ती डोळे आणि इतर विज्ञान शिक्षक यांनी मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन राबवण्यासाठी उपक्रमशील रमणबाग शाळेने घेतलेल्या उपक्रमांचे माननीय कुमावत मॅडम यांनी कौतुक देखील केलंय.